नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. विधान परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात सुरुवात झाली असून नऊ वाजल्यापासूनच आमदार विधानसभेमध्ये येऊन अकरा जागांसाठीचा मतांचा हक्क पार पाडताना दिसत आहे. तर या निवडणुकीमधील अकरा जागांसाठी बारा उमेदवार असल्याने नेमका पराभव कोणाचा होणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे. असं असतानाच आता एका उमेदवाराने थेट आमचे तीन ते चार आमदार फुटतील असा दावा केला. विशेष म्हणजे याच दृष्टीने आम्ही नियोजन केलं असल्याचा दावा देखील या आमदाराने जाहीरपणे सांगितला. आश्चर्याची बाब म्हणजे ज्या पक्षाला ही निवडणूक सर्वात सोपी जाईल असं सांगितलं जात आहे त्याच पक्षातील आमदारांनी हा दावा केला आहे. हे चार आमदार कोण आहेत याबद्दल सूचक संकेतही या आमदाराने दिले आहेत. आणि विधान परिषदेचे अकरा जागांसाठी होत असलेली निवडणूक चौरशीची ठरणार आहे. अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात आहेत. सर्वच राजकीय पक्षातील आपापले उमेदवार निवडून आणण्यासाठी कंबर कसल्याचं पाहायला मिळाले आहे. तर भाजपाकडून पंकजा मुंडे, परिणय फुके, सदाभाऊ खोत, अमित गोरखे आणि योगेश टिळेकर हे पाच उमेदवार रिंगणात आहेत. तर शिवसेना शिंदे गटाकडून कृपाल तुमाने आणि भावना गवळी असे दोन उमेदवार रिंगणात आहेत. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून शिवाजी राजे गर्जे आणि राजेश टी विटेकर असे दोन उमेदवार ही निवडणुकीच्या लढ्यात असून काँग्रेसकडून प्रज्ञा राजीव सावंत, शिवसेना ठाकरे गटाकडून मिलिंद नार्वेकर तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पाठिंब्यावर शेकापचे जयंत पाटील असे एकूण बारा उमेदवार नशीब मतदान पेटीमध्ये कैद होणार आहे. आणि विधान परिषद निवडणुकीत दोनशे चौऱ्याहत्तर आमदार मतदान करणार आहेत. एका उमेदवाराला विजयासाठी तेवीस मतांचा कोटा निश्चित करण्यात आला आहे. तर महायुतीकडून एकशे सत्त्याण्णव आमदारांचं संख्याबळ असून त्याचे नऊ उमेदवार रिंगणात आहेत. तर महाविकास आघाडीकडे शहाण्णव आमदारांचा संख्याबळ असून त्याचे तीन उमेदवार रिंगणात आहेत. असं असतानाच आता काँग्रेसच्या उमेदवाराने आमचे तीन ते चार आमदार फुटतील असा दावा दावासुद्धा केला होता. तर स्वपक्षीय आमदार फुटल्याचा दावा आमदार कैलास गोरठे यांनी केला आहे. तर विधान परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात आम्हाला कल्पना आहे की आमचे तीन ते चार आमदार फुटण्याची शक्यता आहे, त्यामुळे आम्ही आमची रणनीती आखली आहे, याचा कोणा कोणालाही दगाफटका लागणार नाही असं ते म्हणाले. तर काळजी घेताना आलेल्या गोरट्याल यांनी हे सगळं काही स्पष्ट केलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.